गणपती निमित्त माणगाव नगरपंचायतीने नागरिकांना खड्ड्यांची भेट दिली आहे. ठेकेदाराचा मनमानी कारभार सुरू असून माणगाव नगरपंचायत हद्दीत नवीन पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचं काम सुरू आहे. त्याकरिता चांगले डांबरी सिमेंट रस्ते खोदकाम करून पेव्हर ब्लॉक उखडून त्यात पाईप टाकले गेले आहेत. खोदलेले खड्डे मात्र बुजवण्यात आलेले नसून गल्लीबोळातून या पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यांमुळे आता रस्त्यावरती ये जा करताना सुद्धा त्रास होत आहे. गणपती निमित्त माणगाव नगरपंचायतीने माणगावकरांना अनोखी खड्ड्यांची भेट दिली आहे. माणगाव विकासाच्या नावावर भकास करण्याचं काम सुरू आहे. परवानगी न घेता खड्डे खोदले गेले असल्याची माहिती नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक ज्ञानदेव पोवार यांनी दिली आहे. पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असून या कामामुळे नागरिकांना मोठी अडचण होत आहे. ठेकेदारांची मनमानी सुरू असून पाईपलाईनसाठी गावातील चांगले सुस्थितीतील नवीन सिमेंट रस्ते, डांबरी रस्ते, पेवर ब्लॉक तोडण्यात आले आहे. ते खड्डे भरले गेले नाहीत. ऐन गणेशोत्सव काळात सणाच्या दिवशी लोकांच्या घरासमोर खड्डे पडले आहे. त्यामुळे नागरिकांकडून यासाठी तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पाईपलाईनचं काम करत असताना नागरिकांना कसलाही त्रास होणार नाही याची कोणतीही काळजी घेण्यात आली नाहीये. नवीन बांधण्यात आलेले रस्ते मोठ्या प्रमाणात फोडण्यात आले आहेत. ठेकेदाराने नागरिकांना विश्वासात घेतलं नाहीये. काही दिवसांपूर्वी या संदर्भात नगरपंचायत येथे बैठक देखील पार पडली आहे. या बैठकीत माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक आनंद यादव यांनी ठेकेदारांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसंच पाणी पुरवठा योजनेची संपूर्ण माहिती मागवली असल्याची माहिती ज्ञानदेव पोवार यांनी यावेळेस दिली आहे.